समृध्दी महामार्गावर आरटीओ कडून ट्रक चालकाचा जीवघेणा पाठलाग, ऑनलाईन दंड करण्याऐवजी आरटीओचा पाठलाग कशासाठी? मुंबई ते नागपूर समृध्दी महामार्गावर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचे आरटीओ पथकाचं वाहन आणि ट्रक चालक यांचा जीवघेणा पाठलाग पाहायला मिळाला. आरटीओचं पथक रमजान ईदच्या रात्रीच ट्रकचा पाठलाग करत असल्यानं चालकानं अपघाताचा जराही विचार न करता तब्बल एकशे वीसच्या स्पीडनं ट्रक चालवत होता. समृध्दी महामार्गावर प्रत्येक गाडीचं स्पीड शंभरपेक्षा अधिक असताना औरंगाबादचे आरटीओ मात्र समृद्धीवर तपासणीच्या नावाखाली वाहनं अडवून किंवा पाठलाग करून अपघाताला निमंत्रण देत आहेत. मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्गावर होणाऱ्या अपघातात शेकडो लोकांचा बळी गेला असताना देखील औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचे आरटीओ मात्र नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांना ऑनलाईन चलन काटण्याऐवजी शंभरच्या स्पीडनं असलेल्या वाहनांचे समृद्धी महामार्गावरच पाठलाग करून अपघाताला निमंत्रण देत असल्यानं वाहनधारकांकडून संताप व्यक्त केला जातोय. अशाच प्रकारे समृद्धी महामार्गावर कारच्या लेनच्या एक ट्रक चालक ट्रक चालवत असताना औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील आरटीओ कार्यालयाचे वाहन या ट्रकचा पाठलाग करत होते. आरटीओचे वाहन पाठलाग करत असल्यानं घाबरलेल्या ट्रक चालकानं आपला ट्रक एकशे वीसपेक्षा जास्त स्पीडनं चालवत आरटीओशी आपला पिच्छा सोडवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र आरटीओचं पथक समृद्धीवर एका ठिकाणी थांबून वाहन चालकांचं चालान काटण्याऐवजी हे आरटीओ महाशय स्पीडमध्ये असलेल्या वाहनांचा पाठलाग करून अपघातांना निमंत्रण तर देतच आहे, शिवाय वाहनधारकांचा जीवही धोक्यात घालत आहेत. हा प्रकार व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या प्रकरणात ट्रक चालक पळून गेला असला तरी आरटीओच्या विभागाच्या पूजा कुचे यांनी छप्पन्न हजार पाचशे रुपये याचा दंड आकारल्याचं समोर आलाय. मात्र अशा प्रकारे आरटीओचे वाहन पाठलाग करत असल्यानं ट्रक चालक अतिशय वेगाने ट्रक चालवून दंड वाचविण्याचा प्रयत्न करतात, मात्र यात अपघाताची शक्यता वाढत आहे.